नमस्कार मित्रांनो, हे बघा आज मी जरा सीमाकडे निघालोय आश्रमशाळेमध्ये. तर आई जरा अंड्याची पोळी काढून देते या. मग आई आज
चाललाय मग तर म्हणलं मग आता काय खायला तर म्हणलं द्यावा बा दोन चपात्या आणि एक अंड्याची पोळी करून, म्हणजे मग खाईल ते आपलं गेल्यावर. तुला बी जायचंय कोकणाला तर अन मग गाठच नाही पार आगोटीशिवाय कुठली गाठण भेट पडते.
हा ना, मग परत गा गाठ भेट व्हायची नाही. तर गावठी अंडी इथं चार. तर आईचं चाललंय आता मस्तपैकी पोळी काढून घ्यायचं.
करडो काय
तर आईने आता मसाला आणि मीठ टाकलं. काय अंडी ताजी होती काय थोडे जास्त दिवसाची होती ना?
आहेत आपले आता उन्हाळा दिवस आलाय ना, लय दिवस अंडी राहतच ना, तर चार पाच दिवस अंडी लय तर लय राहत ते या.
हा जरा
हम्म. आता भाजली चांगली मस्त, घेते काढून. काय हेच खपायचं नाही त्याला, कशाला जास्ती.
जाऊ का मग सीमाकडं?
जा लवकर या पटकेन, जरा आपलं कांदा भरून घ्यायचा. कांदा भरायच्यात, कांदे तोडं लावायच्यात,
होय.
हा ना, ते टाइम होईल.
पुन्हा ते कांदा बाहेर काढायचं उसातलं.
तर आता जाता जाता इथं बहिणीच्या घरी आलोय. ती पण आज मुंबईला निघाल्यात, दाणं बिणं गाडीमध्ये भरती ते. तर जाता जाता म्हणलं भेट घ्यावं त्यांची, बहिणीचं ना आत्याचं घरी. तर त्यांची जरा दाण्याची पोती पण टाकून घेतली घरामध्ये, कारण बहीण आणि मेवणं ते मुंबईला असतात तिकडं. आणि मग ते आता यात्रेनिमित्त इकडं आलो होतं आणि आता दोन चार दिवस होतं घरी ना, आता परत निघाल्यात तिकडं मुंबईला. तर मी न दीपा चाललोय आता सीमाकडं. दीपाला पण आज दप्तर आणि काय वह्या पुस्तकं घ्यायच्यात, तर म्हणली मी येते. मग आज निघालोय मुंबईला.
हो चाललो.
हा होय. <laughs> कसं काय, बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
हो बरं आहे ना.
काय करताय?
हे देतो त्यांना धान्याची बांधव बारकी बांधव.
होय, <laughs> हे आपल्या म्हणजे म्हाताऱ्या माणसाला, वयस्कर माणसाला हे आपलं धान्य काय द्यायचं ती काळजी असते त्यांना तिकडं. तर चाललंय त्यांचं जरा बाजरी गहू काय द्यायचं. तर मी निघालोय, जाता जाता आलो त्यांच्या घरी इथं. आता चहा पाणी मस्त बाकी घेतला आणि जायचे आता पुढं. मुंबईकडची माणसं आल्यावर तुम्हाला बरं वाटत असेल.
नाही तर कसं बरं, दो- दोन चार दिवस राहतात, लगेच जातात ते.
हा हा मग लगेच जातात ना.
<laughs> हा ना, तर मग मग पुन्हा करमत नाही.
<laughs> हा, तर इकडं आता कार्तिक गडे, इकडं कस्तुरा आत्याचं काहीतरी चाललेच. तुमचं काय चाललंय काम?
काय नाही, जाडून लुटून घेते ना वाय आता दाणं ब नीट केली मातोळी ती सांडले ते खाली दाणं.
तर इथं जरा आता स्वीटमध्ये काहीतरी घेतो तिला खायला. नमस्कार
नमस्कार.
शंकरपाळे आहे ना?
शंकरपाळे भाकरवडे
हा काय भेटल
भाकरवडे.
दीपा, तुला काय खायचंय?
मला मला
हा अरे वा, कुठं चाललोय आपण?
ताई ताई ताईक हा
हा तायला भेटायला ना? काय घ्यायचं खायला मग? हा होय, तरी इथं आता आलोय जरा मिठाईच्या दुकानात, बघू काय आता भेटतंय ते.
ताईला घे काय मला हे हे
हा तुला ते पाहिजे का? <laughs> बरोबर, दीपाला पण आता खायला घ्यायला लागल. घरनं जरा आणलंय आता बाकी.
काय मिठाई.
दीपा घेतलं प्याड?
हा घेत.
होय, चित्राचे मस्त बाकी घेतल्या.
हो
संग्रामला काय लागते?
होय दूध किती मला चाली किती?
हा
हा हा
कंचे कंचे पुस्तक घेतले तू?
शिवाय
हा बघून दाखव.
परिसरचं एक, दुसरं पण परिसरचं आणि एक मराठीचं.
हा मराठी का?
बाल मार्गदर्शन.
मार्गदर्शक
बस बस.
अजून काय? तीनशे नव्वद रुपये झाले.
तीनशे नव्वद का? तर आता आज दीपा खोच झाली हा. काय वया पुस्तक दप्तर हे घेतलंय. मग दीपा खुश आहे ना आज?
खरं.
हा दीपाला आज खुशच केले हा. दप्तर पुस्तक वया प्याड प्याड घेतले शिमाला आणि आता जायचे शिमाची भेट घ्यायला.
तर आता भेटलो भेटलो मस्त बाकी, तिला खाऊ पण दिला, वय पुस्तकं लागत होती ती पण तिला दिली. आणि आता निघालोय माघारी. आता परत कधी भेट होती आणि कधी नाही. तिचा पेपर असल्यामुळं काही तर आपल्याला जास्त वेळ थांबता येत नाही, कारण खेडीव काढीत बसायचं आणि मग तिच्याबरोबर बोलायला आपल्याला वेळ भेटायचा नाही. तर आता घरी पण बाकी काम आहे. चाललंय का जेवण?
हा चाललंय.
हा
चाललंय ना दुपारी जेवण.
काय आणलंय आज कालवण?
मुगाची आमटी, बेसन पीठ.
होय.
हो.
तर आईचं चा काकूचं चाललंय काटून घ्यायचं मस्त बाकी दुपारचं जेवण. तर आता कांदा असं कडकडे टाकून घेतले, जरा सावली इथं, त्या सावलीला जरा काटायला बरं बरं पडतंय.
सीमा कशी काय रे सुद्धा बरी आहे ना, चांगली आहे ना?
बरी आहे बरी आहे, बरी आहे. हा
का बापा तिचं का सुट्टी बिट्टी काय लागायची?
टाईम आहे म्हणले अजून.
होय.
हम्म.
उन्हाळी लागल ना आता.
हा लागल.
मग
मी पण तिकडे शिमागा गेलो होतो आणि मग आलोय आता. मी खरं तर म्हणजे आज जायचं होतो, पण या कांद्यामुळं थांबलोय.
बरं
मग काय एखादं दिवस तरी काम आहे का जवळ काढायचं काही?
कांदा बाहेर काढ.
हा
लांब आणायचं पा पुन्हा वाहून ना.
हो बाहेर.
आता जवळच्या जवळ असं का टायली बिली भरायचं म्हणजे मग उरकलं असतं.
हम्म.
हा ना वावरात ना.
पण आता तिथनं इथं उचलून आणायचं म्हणल्यावर का थोडं कांदा बी लय मोठा आहे.
हम्म.
कांदा बी वजनदार आहे दिसता.
दीपाचं चाललंय जेवण.
दीपा बी गेली होती बहिणीची गाडी घ्यायला.
<laughs> दीपा म्हणले मी येणार.
गायची गाठ घेऊन आली ना.
हा आली गाडी घेऊन.
तर आता बिराजीने आणलं कॅरेट भरून, मी एक आणलं असतं आतापर्यंत, माझं एक राहिलं. जड आहे ना कॅरेट? हा बिराजीने सुलाने बरसक सकाळ धरून वाहिलं. तर सुलाने पण आता इकडं गाम्याला भरून घेतलंय, ते आता घेऊन जायचे आपल्याला. चाललंय कांदा भरायचं?
चाललंय
बरंच भरलं सकाळ धरून तुम्ही.
भरलं भरलं की
हा लांब न्यावं लागते.
तू लोन डोक्यावर घे, वाकडी घेतलीस.
आता नीट कर बरं.
हम्म. हम्म.
लय जड आहे कांदा. ऊसामुळं लय जपून चालायला लागत असेल नाही?
हा, पायाखाली गावते, पायाखाली कोंब गावते ते.
हा तिकडं सुला भरून द्यायचं ना आम्ही न्यायचं असं चाललंय. आम्ही असतो गाडी इकडे लगेच फुल होती भरती माझं. हा
भरायला लागतंय ना.
दे उचलून चल मग. फुल भरले आता सुलाने मस्त बाकी गाम्याला आपल्या कॅरेट.
तर आता सगळं कांदा आम्ही वाहून इथं आणलं आणि टाकले ते. तर आता चाललंय इथं दादाचं, आईचं, काकूचं, बिराजीचं आणि दीपानी पण मदत केली. बाकीची पोरं गेली ते घरी तिकडे खेळती ती. तर चाललं आता हे कांदा काटायचं. तर सुला घरी गेली या, जरा कटाळा आलाय आळूस, तर ते चहा आणाय गेली. तर ती येईल आता थोड्या वेळाने. तिने आम्हाला सगळं भरून दिलं आणि मी बिराजीने वाहिलं कांद. तर चाललंय मस्त बाकी. आता हे काटून घ्यायचं. जायला ना अजून काटून <laughs> किती राहिलंय?
नाही ना अजून, अजून लय आहे.
होय, चाललंय मस्त बाकी काटायचं. तर सुला पण आली चहा घेऊन घरनं. आणला का चहा?
आणला की.
होय. तर सुला पण आता मस्त बाकी चहा घेऊन आली स्पेशल दुधाचा. कसं होतं, माणूस दिवसभर काम करून कटाळतं आणि मग असं जरा चार पाच वाजता चहा असल्यावर जरा बरं पडते. तर दोन्ही साईडने असं कांदा येड्यावर टाकलं ते आम्ही, आणि मध्ये कांद्याची आता आयरन लावायची आणि मग त्याच्यावर पाट टाकून घ्यायची आणि दोन दिवसात ते कांदा भरायचे आणि मग मार्केटला पाठवायचं. काकू कांदा कसा काय?
लय भारी आहे, भारी आहे.
हा भारी आहे ना
हा, एक नंबर कांदा.
माय पाणी पाहिजे होय.
कांदा? काही एक टायमाला शेतकऱ्याचा रेंदा पण काढतोय.
आ
होय, आता जरा बाजार बरा आहे म्हणते ते.
हम्म.
बाळा
बाजार आहे.
हा
तांब्या आणलं होते पण.
आहे म्हणतात जरा.
हा काही एक टायमाला
हम्म, बरं आहे. काही टायमाला बकरी खातात का आता?
असं पण होते.
हम्म.
ते तरी दोरी राहायला
आता खरं तर मी यात्रेनिमित्त आलो होतो इकडं गावाला, बरं या कांद्यामुळं बिराजीला ना सुलाला ह्यांना जरा थोडी मदत झाली माझी.
दादा
कांदा
मला दोन तीन दिवस जास्त दिवस इकडं राहावं लागलं.
वाढून वा- वा- उचलून आणायचं म्हणजे या लय होतं.
दर बाय काकून
तुझं दोनशे काय मला मोठं टब भरलं बाहेर काढायला.
मदत कसं काय झाली माझी इकडं आल्यावर?
हा, चांगली झाली, एक नंबर, एक
हा
मामीला बघ.
नंबर झाली.
होय.
हम्म.
दर बाय आयलं ते.
नाही म्हणलं काय.
तर चाललंय आता माणसांचा मस्त बाकी चहा पाणी.
दहा हात वायऱ्या वाचतो, दहा हात वायऱ्या.
हा काकू चहा कसा काय झालाय?
मस्त झालाय.
होय,
हो, भारी.
जरा कसं होतं असं चहा पाणी घेतल्यावर जरा माणसाचा आळूस जातो, कटाळा जातो आणि बरं वाटतं व्हायचं.
मग काय.
चालला चहा पाणी हो.
हा, याच्यात राहिली ते दोन चार कांदा ते काटून आली तिथं.
भारी चहा झालाय.
हा, एक नंबर झाला, एक नंबर होता.
हा
एक नंबर झाला आहे.
आळूसच जाईल.
तिला तीन नंबर.
हा
हो, हॉटेलातला तीन नंबर.
बिराजीला ना सुलाला हे काम दोन दिवस गेलं असतं. किती दिवस गेलं असतं तुम्हाला?
आता दोन दिवस गेले, काल पण आणि मग तेव्हापासून पण पुढं.
हा
आणि आज सकाळी अकरा वाजल्यापासून, अकरा वाजले ना,
अकरा बारा वाजले होते.
अकरा साडे अकरा बारा झाल्या होत्या तेव्हापासून चालू केलं, तर आता चार वाजता झाले. म्हणजे कालचा दिवस ग- निम्मा आणि आजचा पाऊन म्हणायचं, एवढाच गेला असता दोन
तर आता सव्वा पाच वाजलेत आहे.
दीड दिवस गेला म्हणजे तीन दिवस वायालाच गेला असतील बाहेर.
तर मी सकाळ धरून म्हणजे बरशी कशी कामं केली, पाहुण्यांच्या काय गाठी बिठी घेतल्या, सीमाची जाऊन शाळेमध्ये तिकडं आश्रमशाळेमध्ये तिची पण भेट घेतली आणि मग आलो आणि मग परत हे कांद यांना भरू लागलो. यांनी आधी सुरुवात केली होती माझ्या, काल काय आणलं होतं. आता दिवस मावळला तर उरकलंय आमचं पण काम. आता बाकीचा कांदा राहील ते अजून काटायचं आणि एवढी ते आरण लावली आणि आता ह्याच्यावर पाट टाकून घ्यायची म्हणजे कांद्याला कलर चांगला येतो. आता बिराजी सोला काकू ही घरी गेली आणि आता आम्ही पाट टाकून आम्ही पण जाणार आहे घरी. तर अजून बरंचसं काटायचं राहिलं ते,
मधलं उचकायचं नाही.
तर अजून बरंचसं राहिलं ते काटायचं पण. सुलाला गायांचं हे बघायला लागतं, त्यामुळं ती लवकरच गेली. बिराजीला जाऊन गायांना खाया आणायला लागतं लांबून जाऊन, एक किलोमीटर तिकडं शेत येतं आणि मग तिकडं जाऊन त्याला खाया घेऊन यायला लागतं गायांसाठी, त्यामुळं ते गेली ते पुढं. आणि दादा आणि मी आहे आहे इथं आता. आता आम्ही पण ह्या कांद्यावर पाट टाकू आणि मग जाऊ घरी. तर दादा म्हणजे सगळं असं अजून काम करते शेतातलं किंवा मेंढरा आलं का तिकडं पण मेंढराकडलं काम करतात, मेंढरा वळाचे बिराडण्याचं, मेंढराला चराय बघायचं, हे सर्व दादा आजपर्यंत चांगलं काम करतात. आय दादा अगदी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. तर झाले ना दादा टाकून पात.
झाले आता चांगली चांगली. आता हे कचरा आहे ना, पाच सहा महिने बाहेर टाकू.
हां,
म्हणजे गेला.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो.
घरी जाऊ का?
धन्यवाद.
घ्या ना कॅरेट.